तेवीस नोव्हेंबरनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांना पोलीस स्टेशन आणि न्यायालयामध्ये चकरा माराव्या लागणार आहेत असा दावा खासदार संजय राऊतांनी केलाय. तर फडणवीसांना विरोधी पक्षनेतेपदासाठीही संधी मिळणार नाही. भाजप विरोधी पक्षनेतेपदासाठी नवा चेहरा देणार आहे असं त्यांनी म्हटलंय.
त्यांना सतत कोर्टात जावं लागेल किंवा पोलीस स्टेशनला जावं लागेल.
तेवीस तारखेनंतर.
एवढे गुन्हे करून ठेवलेले आहेत या लोक, एवढा भ्रष्टाचार करून ठेवलेला आहे. विरोधी पक्ष नेता मला तरी असं वाटतंय की एकनाथ शिंदे तर होऊ शकत नाहीत. आणि दिल्लीचं जर मला जर कल माहीत आहे भाजपचा, ते देवेंद्र फडणवीस यांनाही विरोधी पक्षनेते करणार नाहीत, नवीनच कुठेतरी चांगला विरोधी पक्षनेता करतील.
चाकणमधून संजय राऊतांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींसह योगी आदित्यनाथ आणि देवेंद्र फडणवीसांवर निशाणा साधलाय. पाकिस्तानवर झेंडा फडकवायला निघाले, आधी तुमचा झेंडा नागपूरमधनं खाली उतरवणार असं म्हणत देवेंद्र फडणवीसांवर त्यांनी टीका केली आहे. तर तुमची लोकसभेला कापली, आता विधानसभेलाही कापणार अशी मिश्किल टिप्पणी देखील त्यांनी केली आहे.
maharashtra मध्ये आमची सत्ता आली तर आम्ही जाऊन पाकिस्तानवरती झेंडा फडकवू. अरे काय विषय काय आहे? पाकिस्तान कुठे, maharashtra कुठे, विषय काय चाललाय? पाकिस्तानवरील झेंडा नको फडकवू बाबा तू, आधी नागपूरला तुझा झेंडा उतर देतो बघ या निवडणुकीत. बटेंगे तो कटेंगे, नवीन घोषणा भाजपची, बटेंगे तो कटेंगे. काय बटेंगे काय कटेंगे, जागेवर आहे काय तुमचं कापायला काही? लोकसभेत कापलं लोकांनी जे कापायचं ते कटेंगे. तो योगी आदित्यनाथ भगवी लुंगी घालून येतो. अरे त्याला म्हटलं हवा बहुत तेज आहे बाबाजी, लुंगी उड जाएगी.
खासदार सुप्रिया सुळेंनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधलाय. देवेंद्र फडणवीसांच्या गळ्यामध्ये फक्त भ्रष्टाचाराचं लॉकेट आहे, त्यांचा सगळा वेळ हा फक्त घरं आणि पक्ष फोडण्यातच जातोय अशी टीका सुप्रिया सुळेंनी केली आहे.
की देवा भाऊंकडे काही विकासाचं नाही, भ्रष्टाचार त्यांच्याच गळ्यामध्ये आता लॉकेट झालेला आहे. महागाई प्रचंड, बेरोजगारी प्रचंड, भ्रष्टाचाराचं लॉकेट देवा भाऊंनी गळ्यात घातलेलं आहे आणि विकास तर काही केलेलाच नाहीये, कारण का सगळा वेळ घरं फोडा, पक्ष फोडतच आहे. त्याच्यामुळे आज देवा भाऊंकडे दुसरा काही राहिलेलंच नाहीये.
वांद्रे पूर्वमध्ये झिशान सिद्दीकी हा उमेदवार मोदींचा फोटो लावत नाही आणि भाजपचे कार्यकर्ते त्यांच्या पाठोपाठ फिरतायत, त्यामुळे त्यांना काहीच वाटत नाही का असा हल्लाबोल वरुण सरदेसाई यांनी भाजपवर केलाय.
वांद्रे पूर्वमधून कुठले आम्ही चौदा उमेदवार आहोत, कोणीही देवेंद्रजींचा फोटो लावलेला नाही, एकनाथ शिंदेचा फोटो लावलेला नाही, दोघांनाही आम्ही वांद्रे पूर्वातनं हद्दपार करून टाकलेले.
माझा प्रश्न भाजपला आहे, तुम्ही एवढे लाचार कसे? तुमचे उमेदवार झिशान सिद्दीकी साहेब हे मोदीजींचा पण तो फोटो लावत नाही, हे स्वतःहूनच त्याच्या मिरवणुकीत सामील होतात. अरे लाजा वाटत नाहीत का पाचशे आणि हजार रुपये खिशात घालून जो माणूस तुमच्या नेत्याला विचारत नाही त्याच्या मागे मागे फिरताना?
कर्जतच्या सभेत उद्धव ठाकरे यांनी शेकापच्या भूमिकेवर संताप व्यक्त केलाय. शेकापचे नेते जयंत पाटलांनी त्यांना खडे बोल सुनावलेले आहेत. लढायचं तर सरळ लढा, दोस्ती करायची तर उघड दोस्ती करूया, पण असं विचित्र वागू नका, असा सल्ला वजा इशाराच ठाकरेंनी जयंत पाटलांना दिलाय.
तुम्ही असं विचित्र काहीतरी कारभार करू नका. अलिबागमध्ये मी माणुसकी दाखवली, तुमच्या कुटुंबियांसाठी मी जागा सोडली, कारण आपलं असं ठरलं होतं की उरणची जागा ही शिवसेना लढवणार, अलिबाग, पेण, पनवेल जर महाविकास आघाडी नीट झाली असती तर हे ते लढवणार होते. पण अलिबागची जागा मी मागे घेतल्यानंतर सुद्धा ना ते उरण मागे घ्यायला तयार, ना पेण, ना पनवेल, ना सांगोला. मग हे नाही चालणार, हे आघाडीचं काम नाही. लढायचंय तर सरळ लढूया आणि दोस्ती करायची तर उघड दोस्ती करूया. तुम्ही आम्हाला इकडे मदत करा, आम्ही तुम्हाला अलिबागला मदत करतो. येतील ना सगळे निवडून येतील.
मी तीन वेळा आमदार झालेलो आहे, यावेळी निवडून तर येणारच, पण येताना मंत्रीपद घेऊनच येईल, असा विश्वास गोगावले यांनी व्यक्त केलाय. रायगडच्या महाडमध्ये जनतेशी संवाद साधताना त्यांनी हे विधान केलेलं आहे.
परंतु भरत शेठ, तुम्हाला माहिती आहे की एकदा बोललो का बोललो त्यामध्ये कुठेही माघार पाळी नाही आहे, म्हणून विजय तर निश्चित आहे. परंतु काका तुम्हाला सांगतो, येताना मंत्री पदच घेऊन येणार आहे maharashtra ची, कारण सगळे लोक तुम्ही वाट पाहताय की आता मंत्री पदाची, कारण तीन तीन टर्म तुम्ही आमदारकी पाहिलेली आहे, आता एकाच मंत्रीपद आणि ते तुम्हाला घेऊन येतो, हे मी उमरेश्वराच्या साक्षीने सांगतो.
सोलापुरात मतदारांना पैसे वाटणाऱ्या व्यक्तींना राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पकडलेलं आहे. सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील विडी घरकुल परिसरात रात्री उशिरा हा प्रकार घडला. पैसे वाटप करणाऱ्या व्यक्ती सोलापूर उत्तरचे भाजपचे उमेदवार विजयकुमार देशमुख यांचे लोक असल्याचा शरद पवार पक्षाचा आरोप आहे. तर आम्ही पैसे वाटले नसून विरोधी उमेदवारांच्या लोकांनी स्वतःच पाकिट घेऊन व्हिडिओ दाखवल्याचा दावा देखील भाजपनं केला आहे.
हे पोलिसांना बोलवा, या तर साळ्या घंट्या कलंक. हे पोलिसांना बोलवा, या तर साळ्या घंट्या.
काँग्रेसचे सायनमधील पदाधिकारी अमित शेट्टी यांची पक्षातनं हकालपट्टी करण्यात आली आहे. अमित शेट्टी हे काँग्रेसचे माजी आमदार जगन्नाथ शेट्टी यांचे पुत्र आहेत. पक्षविरोधी काम केल्यामुळे पक्षाकडनं ही कारवाई करण्यात आल्याची देखील माहिती समोर येते. काँग्रेसमधून अमित शेट्टी यांची हकालपट्टी करण्यात आलेली आहे.
आता बातमी आहे नाशिकमधून. नाशिकच्या एका नामांकित हॉटेलमध्ये कोट्यवधी रुपयांची रक्कम सापडलेली आहे. तब्बल एक कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपये सापडलेले आहेत. निवडणूक आयोगाच्या भरारी पथकानं ही कारवाई करत रोकड जप्त केली आहे. एका राजकीय पक्षाच्या नेत्याला ताब्यात घेतलं असून एक वाहन देखील जप्त करण्यात आल्याची माहिती आहे.
पंचवीस विधानसभा मतदारसंघामध्ये सी विजिल ॲपद्वारे आणि फोनद्वारे एक तक्रार प्राप्त होती. हॉटेल रेडिसन ब्ल्यू इथे अ, अ, काही प्रमाणात रक्कम असल्याबाबतची. यासाठी आमचं भरारी पथक इथे अ, हजर झालं. भरारी पथकाने अ, पंचनामा करून रक्कम जप्त केलेली आहे. रक्कम अ, एक कोटी अठ्ठ्याण्णव लाख इतकी रक्कम आज जमा केलेली आहे आणि ती रक्कम ट्रेजरीमध्ये आम्ही जमा करत आहोत. जयंत साठे म्हणून अ, त्यांच्या ताब्यात होती ती रक्कम. ते त्यांच्याच नावे रूम आहे आणि त्यांचीच असल्याचं त्यांनी कबूलही केलेलं आहे की रक्कम त्यांचीच आहे.
तुम्हाला या संदर्भात कुठली माहिती नसताना माझ्या गाडीचा आणि माझ्या नावाचा कुठंतरी राजकीय खेळ खंडोबा करायचं हे विरोधकांनी चालवलं आहे. तरी पण मी ज्या एक्स वाय झेड कोण न्यूजवाले असेल, मी त्यांच्यावर शंभर टक्के गुन्हा दाखल करणार आहे.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बेस्टतर्फे बसच्या जादा फेऱ्यांचं नियोजन करण्यात येणार आहे. मतदानाच्या दिवशी निवडणूक कर्मचाऱ्यांसाठी आणि मतदारांसाठी ही खास बेस्ट सेवा असणार आहे. मुंबईमधील छत्तीस मतदारसंघात पहाटे चार वाजल्यापासून ते मध्यरात्री एक पर्यंत बस सेवा उपलब्ध असेल. दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी लो फ्लोअर डेक देखील उपलब्ध असणार आहेत. विशेष म्हणजे यासाठी मतदारांना कुठलंही शुल्क भरावं लागणार नाहीये. mumbai शहरासह दोन्ही उपनगरात ही बस सेवा उपलब्ध असेल. त्याचबरोबर मेट्रो मध्य आणि पश्चिम रेल्वेची लोकल सेवा देखील उशिरापर्यंत सुरू राहणार आहे.
Zee चोवीस तास.